नमस्कार मित्रांनो, कशा आहेत? मजेत ना? आणि आजचा आपला आपुलकीचा प्रश्न, काय वाटतं तुम्हाला, कोण जाणार या आठवड्यात बिग बॉस मराठीच्या घराबाहेर? तर मित्रांनो, या आठवड्यात 5 सदस्य हे बिग बॉस मराठीच्या घरातनं बाहेर जाण्यासाठी नॉमिनेट झालेत आणि खूप टफ कॉम्पिटिशन असणार आहे. खरं तर बिग बॉसचा कस लागणार आहे. वोटिंग ट्रेंडनुसार सदस्याला घराबाहेर काढायचं की मग TRPसाठी सदस्याला घराबाहेर काढायचं, हा मोठा कस सध्या म्हणजे या वोटिंग ट्रेंडमध्ये या आठवड्यात बिग बॉसचा लागणार आहे. तर बघूया, आले आहेत ओपनिंग वोटिंग ट्रेंड, कोण आहे टॉपला, कोण आहे बॉटमला, कोण जाऊ शकतो या आठवड्यात बिग बॉस मराठीच्या घराबाहेर. तर मित्रांनो, 5 सदस्यांपैकी सगळ्यात खाली म्हणजे बॉटमला आहे तो म्हणजे निकीचा अरबाज. मुद्दाम हे मी सांगतोय निकीचा अरबाज, कारण अरबाजचा असा आता गेम राहिलेला नाही, तो पूर्ण निकीमय झालाय. टास्कमध्ये सुद्धा निकीचंच ऐकतो आणि इतर टास्क व्यतिरिक्त सुद्धा तो निकीचंच ऐकत असतो, त्यामुळे त्याचा असा आता वैयक्तिक गेम नाही, त्यामुळे निकीचा अरबाज असं मी म्हटलं. तर निकीचा अरबाज या शब्दाविषयी तुमचं काय मत आहे कमेंट्स करून नक्की सांगा. सध्या अरबाज हा बॉटमला म्हणजेच 5व्या क्रमांकावर आहे आणि अरबाजला अजिबात अशी वोटिंग होताना दिसत नाही. अरबाज अगदी 5व्या क्रमांकावर म्हणजे खाली. तर मित्रांनो, नंबर 4ची गोष्ट करायची झाली तर इथे आहे निकीबाई तांबोळे. निकीलाही जास्त अशी वोटिंग होताना दिसत नाही, पण अरबाजला जर 2% वोटिंग होत असेल तर मग निकीला 4% वोटिंग होताना दिसते, कारण निकीचा गेम बिग बॉसच्या घरामध्ये दिसतोय. आता खरं तर अरबाज आहे ना, हा निकी 2 झालाय असं सांगायला हरकत नाही. निकीचा गेम बिग बॉसच्या घरामध्ये दिसतोय आणि निकी कितीही बॉटमला असली तरीही निकीला बिग बॉस काढणार नाही, कारण निकी निकी आहे आणि तुम्हाला माहिती आहे निकीला का बिग बॉस काढणार नाही. निकी सध्या 4थ्या क्रमांकावर. तर नंबर 3ची गोष्ट करायची झाली तर या दोघांची कधी काळची सख्खी मैत्रीण जान्हवी किल्लेकर आहे. मित्रांनो, जान्हवी किल्लेकरने आहे ना थोडासा गेम आपला इम्प्रूव्ह केला आणि चांगला गेम दाखवण्याचा ती प्रयत्न करते, त्यामुळे कुठेतरी लोकांचा सपोर्ट तिला मिळताना दिसतोय आणि अशी जर चांगली खेळत राहिली तर जान्हवी पुढेपर्यंत जाईल. सध्या जान्हवीला तिसऱ्या क्रमांकाची मतं मिळताना दिसत आहेत. नंबर 2 वरती आहे ती म्हणजे वर्षाताई उसगावकर. मित्रांनो, वर्षाताईंचा असा बिग बॉसच्या घरामध्ये जास्त गेम नाही आहे, पण काय झालंय की वर्षाताईंची एक फॅन फॉलोविंग आहे, एक मोठ्या ॲक्टर्स आहेत त्या, पण टीम बीचा जो काही सपोर्ट आहे ना तो सध्या वर्षाताईंच्या पाठी अगदी ठामपणे उभा आहे. आम्हाला वर्षाताईंना सेव्ह करायचं आहे आणि अरबाज किंवा निकीला बिग बॉसच्या घराबाहेर पाठवायचं आहे, असा एक प्रेक्षक वर्ग आहे तो वर्षाताईंना वोटिंग करताना दिसतोय. तर वर्षाताई दुसऱ्या क्रमांकाची मतं घेताना दिसतोय आणि पहिल्या क्रमांकावर राज्य करतोय तो म्हणजे बारामतीचा वाघ सूरज चव्हाण. मित्रांनो, सूरज चव्हाणला भरपूर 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 सारी वोटिंग होताना दिसते. मला असं वाटतं ना की 60%च्या आसपास सूरज चव्हाणला एकट्याला मतं मिळताना दिसत आहेत. त्यामुळे या वोटिंग ट्रेंडचा किंग सध्या आहे तो म्हणजे सूरज चव्हाण. सूरज चव्हाणला पहिल्या क्रमांकाची पसंती मिळते. दुसऱ्या क्रमांकावर ते म्हणजे वर्षाताई उसगावकर.
तिसऱ्या क्रमांकावर आहेत जान्हवीबाई किल्लेकर, चौथ्या क्रमांकावर आहेत त्या म्हणजे निकीबाई तांबोळी आणि पाचव्या क्रमांकावर आहेत अरबाज भाऊ पटेल. आता कोण जाणार या आठवड्यात बिग बॉस मराठीच्या घराबाहेर? मित्रांनो, खूप टफ कॉम्पिटिशन असणार आहे. जरी अरबाज पटेल आणि निकी तांबोळी हे बॉटमला असल्या तरी मला असं वाटत नाही की अरबाज पटेल आणि निकीला हे लोक बाहेर काढतील. तुम्हाला खरं सांगू का, यावेळी आहे ना वर्षाताईंवरती टांगती तलवार असणार आहे. तुम्ही काय करा, जे कोणी टीम बीचे सपोर्टर असतील किंवा वर्षाताईंचे जे कोणी सपोर्टर असतील, सूरजचे सपोर्टर असतील, या सगळ्यांनी वर्षाताईंना भरपूर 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 सारं वोटिंग करा, तर कुठेतरी हे बॉटमचे आहेत ना ते सदस्य हालू शकतात, नाहीतर वर्षाताईंचा गेम इथे या आठवड्यात नक्की होईल. जर तुम्हाला अरबाजला बिग बॉसच्या घराबाहेर किंवा निकीला बिग बॉसच्या घराबाहेर पाठवायचं असेल तर तुम्हाला वर्षाताईंना वोटिंग करणं भाग आहे. अरबाज आणि निकी हे दोघे कितीही बॉटमला असले तरी ते सध्या हालत नाहीये. बघा आता तुमचा काय निर्णय आहे त्यानुसार तुम्ही वोटिंग करा, पण सध्या तरी बॉटमला अरबाज आणि निकी तांबोळी हे दोन कंटेस्टंट आहे. इथे कदाचित, हां म्हणजे माझं वैयक्तिक मत सांगतो, कदाचित वर्षाताईंवरच या आठवड्यात बिग बॉसच्या घराबाहेर जाण्याची टांगती तलवार असू शकते. याविषयी तुमचं काय मत आहे कमेंट्स करून नक्की सांगा. बिग बॉसला अजून बघा 50 दिवसच झालेत. बिग बॉसला अरबाज आणि निकीला बरंच दाखवायचं आहे, पुढेपर्यंत घेऊन जायचं आहे, त्यामुळे लगेच या दोघांना बाहेर काढणार नाही. त्यासाठी तुम्ही विचार करा आणि भरपूर सारे वोटिंग जे कोणी यांच्या वरती जे सदस्य आहेत त्यांना वोटिंग करा, तर हे थोडेसे कुठेतरी हालतील. बिग बॉसच्या अशाच अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.